श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. vaishusbhakti चॅनलमध्ये तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा तुमचा दिवस खूप चांगला जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्याला काही पाहिजे असतं, आपल्याला देवाकडून काहीतरी हवं असतं, आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी आपण देवदेव करत असतो, यासाठी आपण आराधना करतो, उपासना करतो, नामस्मरण करतो. पण हे करूनही आपल्या इच्छा का पूर्ण होत नाही? कारण की आपण डायरेक्ट, हे बघा असं म्हणतात दासानुदासवा, म्हणजे थेट देवापाशी आपण पोहोचू शकत नाही, एवढी आपली पात्रता नाही आहे. तर पहिले दासाचे तुम्ही दास व्हा. जो कोणी देवाचा भक्त आहे, जो कोणी देवाच्या हृदयात आहे, त्याचे जर तुम्ही भक्त झाले असाल तर त्याचं तुम्ही जेव्हा भक्ती करता, त्याच्या चरणाशी तुम्ही जेव्हा रुजू होतात, तर देवाची चुकून मुकून का होणं तुमच्यावर नजर पडते, थेट तुमचं देवाशी कॉन्टॅक्ट नाही होऊ शकत. म्हणून असे म्हणतात दासानुदास, दासाचे तुम्ही दास व्हा.
त्यासाठी आपल्याला गुरुच लागतो, गुरु त्यासाठी करावा लागतो.
तो गुरु पाहिजे असतो जीवनातनी. गुरु असल्यावर आपली जी काही भक्ती आहे, भक्ती झाल्यावर जी काही मनातल्या इच्छा आहे ते आपोआप पूर्ण होत असतात. आपण खूप काही करतो पण असं का आपल्याला भेटत नाही असं दुःख प्रत्येक जणाला असते. मी तर कुठेच चुकत नाही असे आपली भावना असते, पण चुकून मुकून आपल्याकडून चूक होत असते हे आपल्याला माहीत नसते, अजाणतेपणी ही चूक होत असते. तर ही चूक होत आहे हे आपल्या लक्षात यायलाच पाहिजे. त्यासाठी आपण समजा आता गुरुवार करता तुम्ही, गुरुचा गुरुवार आहे, तर तुम्ही स्वामीचे जर भक्त असाल तर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होते. कारण की स्वामी हे गुरु आहे, गुरुच्या जवळ आपण काही मागितलं हे भेटत नाही असं होतच नाही. अशा वेळी इच्छापूर्तीसाठी स्वामीची ही सेवा तुम्ही करून बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. बघा, स्वामींना गुरुवारी गुलाबाचं फूल खूप आवडते, तर स्वामींसाठी गुरुवारी लाल गुलाबाचं फूल आणा. त्यानंतर आंघोळ करून स्वच्छ मनाने स्वच्छ कपडे घालून स्वामींपुढे बसा, स्वामींचा अभिषेक करा, जेवढा जमन तशी अभिषेक करा, पूजा करा, सतत नामस्मरण करा श्री स्वामी समर्थ. यानंतर त्यांना गुलाबाचं फूल अर्पण करा, छान वस्त्र घाला. हे झाल्यावर तुम्हाला 15वा अध्याय, तर 108 वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः हा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत यामध्ये गीतेचा 15वा अध्याय आहे, त्या आपल्याला 15वा अध्याय आहे हा आपल्याला या ग्रंथामध्ये 15व्या अध्यायातनी आपल्याला गीतेचा 15वा अध्याय भेटून जातो. हा बघा 15वा अध्याय आहे, हा तुम्हाला एकदा वाचायचा आहे. त्यानंतर एकदाच tarakmantra म्हणायचा आहे. एकदाच tarakmantra कसा म्हणायचा आहे, लिहून घ्यायचा आहे तुम्हाला आणि तोंडाने म्हणायचा आहे. असा हा tarakmantra लिहून घ्यायचा आहे. हा tarakmantra लिहून घ्यायचा आणि स्पष्ट उच्चारायचा आहे. किती वेळा? एक वेळा. हा झाला tarakmantra. हे आजची तुमची गुरुवारची एवढी पूजा झाली. 108 वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थाय नमः हा जाप करायचा आहे 108 वेळा. त्यानंतर तुम्हाला एक पूर्ण tarakmantra म्हणायचा आहे. tarakmantra हा आपल्याला शब्दात म्हणायचा आहे, अडखडायचा नाही आहे. हा असा एका पेजवर तुम्ही लिहून घ्या किंवा मोबाईलमध्ये वाचा, तर हा छान आपल्याला म्हणायचा आहे, अडखडायचं नाही आहे, स्पष्ट उच्चार आला पाहिजे. तर असा लिहून घेतला तरीही चालेल. त्यानंतर गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तर गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये भेटून जाईल. 15वा अध्याय यामध्ये तुम्हाला हा 15वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. हा 15वा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. ह्या तीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. एक जप 108 वेळा जाप करायचा आहे, एक tarakmantra आणि 15वा अध्याय या ग्रंथामधलाच वाचायचा आहे. हे झाल्यावर जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्ही करत असाल, तुम्हाला लक्ष्मीची प्राप्ती पाहिजे, लक्ष्मी घरात थांबावी किंवा बळकट व्हावी यासाठी स्वामींच्या पुढे एक हळकुंड, स्वामींच्या पुढे बघा एक हळकुंड, अख्खा हळकुंड, कुठेही छिन्न झालेलं नाही, तुटलेलं नाही, असं एक हळकुंड, अख्खा हळकुंड स्वामींच्या पुढे ठेवायचं आहे, सरळ ठेवायचं आहे आणि आपली उपासना, आपली आराधना इथं संपवायची आहे. त्यानंतर तुम्हाला उपवास असेल तर ते करा, काही घरातनी नैवेद्य झालेला असेल तर तो तुम्ही दाखवा. असे केल्यास तुमची इच्छा, आकांक्षा, कुठली तुमचे कामं होत नसेल ते नक्कीच पूर्ण होणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल हे किती गुरुवार करायचं? फक्त 5 गुरुवार करायचं आहे तुम्हाला. हे लाल फूल, 108 वेळा जाप, एक tarakmantra, एकदा tarakmantra आणि एकदा गीतेचा 15वा अध्याय, तोच म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातनी मिळणार आहे तुम्हाला 15वा अध्याय. ह्या तीन गोष्टी करायच्या आहे. कुठलाही नियम नाही, कुठलीही अट नाही, फक्त तुम्हाला हे 5 गुरुवार करायचं आहे. यानंतर तुम्हाला फरक जाणवेल, तुमच्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण होतील, स्वामी तुमच्या पूर्ण इच्छा पूर्ण करतील. त्याचबरोबर तुम्हाला अटळ विश्वास ठेवायचा आहे, निष्ठा ठेवायची आहे. स्वामी आहे हा भाव तुमच्या मनात अखंड असला पाहिजे, तरच तुमच्या इच्छा पूर्ण होतील. ह्या सर्व गोष्टी तुम्ही मनापासून करा, स्वामी तुम्हाला भरभरून देईल, स्वामी तुम्हाला कुठेही कमी पाडणार नाही. आपल्या गुरुला, आपल्या शिष्याला काय हवं आहे ते माहीत असतं, म्हणून तुम्ही हे गुरुवार करून बघा, तुमच्या जीवनात कुठलीही कमी राहणार नाही. उपवास केलाच पाहिजे असं काही नाही, करायची असेल, इच्छा असेल तर केलं तर उत्तमच आहे, पण कुठल्याही अटी नाही, जसं मी पहिले म्हटलं तसं. चला तर मग आता निरोप घेते. कसा वाटला हा व्हिडिओ आणि काय तुम्हाला अनुभव आले हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर vaishusbhakti चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, या पुढील व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हापर्यंत येईल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. जसे माझे भले झाले तसे तुमचेही भले हो यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर याची खूप मोठी प्रचिती पण आहे. तत्पूर्वी तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या व स्वामी नामात निरंतर राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.